हे काय म्हणाले?
हा बोला, ह्याच्यावर उत्तर द्या या प्रश्न.
ते भाजप आता ते पदाधिकारी कार्य कार्यकर्ते आहेत.
या भाजपचा संबंध नाही. उद्धव ठाकरे समोर खासदार साहेबांना असं बोलला.
अहो सोडा हो पदाधिकारी, तुम्ही मगापासून म्हणाला आता कुणाची काही सांगा की बघ घेतो चला.
पदाका
खासदार साहेबांचा प्रश्न
माईक कुणाच्या हातात द्यायचं सांगा.
हा, घ्या घ्या, हो, द्यायचं हा, बोल रे.
जरा ए बोल रे.
बोला.
बातम्या आरपार दाखवणार TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. वेगळा विषय, वेगळी चर्चा, वेगळा मतदारसंघ, वेगळं गाव. मी आता लोहाऱ्यामध्ये, लोहारा उमरगा विधानसभा मतदारसंघ आहे. दोन तालुक्याचा हा एक मतदारसंघ आहे. या मतदारसंघाचे पंधरा वर्ष सलग आमदार राहिलेले ज्ञानराज चौगुले त्यांचा मतदारसंघ आहे. आणि आता महाविकास आघाडीकडून प्रवीण स्वामी हे उमेदवार आहेत आणि महायुतीकडून ज्ञानराज चौगुले आहेत, इतर काही उमेदवार आहेत. नेमकं या मतदारसंघामध्ये काय चाललंय, लोकांच्या मनातला आमदार कोण आहे आणि नेमकं लोक काय म्हणतात, मतदारामध्ये जनजागृती व्हावी. येणाऱ्या वीस तारखेला मतदान आहे, सर्वांनी मतदानाचा हक्क बजावायचा, मतदारामध्ये जनजागृती व्हावी म्हणून हा विषय मी तुम्हाला दाखवतोय. मी आज लोहारा शहरात आहे. या शहरामध्ये लोकांच्या मनात नेमकं चाललंय काय बघूया आपण थेट. काय चाल
माहित आहे.
काय नाव आहे तुमचं?
नजीर अहमद.
बरं, कसं आहे आता वातावरण इकडे, कोणाची हवा आहे आता?
मशाल.
बरं, काय कारण आहे?
बस की परिवर्तन करायचं आहे, बदलायचं आहे आता.
हं? बरं, का बरं?
बस की आता पंधरा वर्ष दिले, अजून काय?
होय, बरं बरं, बघूया इकडं. होय, काय चाललंय, कसं कसं आहे वातावरण आता? मतदान आहे आता.
वातावरण बरं आहे, बरं आहे वातावरण, बरं आहे की.
हं? कोणाला
दोघांची टप चाललंय.
टप चाललंय?
हा, दोघांचं टप चाललंय.
काय होईल मग?
काय सांगता येत नाही बाबा. काय गरम थंड काय आता आज माहिती पडेल समजा.
गरम थंड काय? हं?
आज माहिती पडेल म्हणलो आज.
आज अंदाज लागेल.
हा, अंदाजा लागेल.
ए पानपट्टीवाले, काय चाललंय?
काय नाही सर, बघा चालू आहे.
काय नाव आहे?
हबीब महबूब सिद्दीकी.
कसं कसं आहे वातावरण आता मग?
चांगला आहे सर.
कोणाचं
चौगुले सरांचं चांगला चांगलं आहे, कामं केलेले आहेत, कामं झालेले आहेत सर.
कसं काय काय केलं काम त्यांनी?
हा, काम आहेत.
होय, हो, बघूया लोहारा गावामध्ये काय म्हणतात लोक. सर, काय चाललंय आता?
काय निवांत.
निवडणूक आहे वीस तारखेला, मतदान आहे.
बर.
कसं आहे मग आता वातावरण इकडं? कोण कोण आहेत उमेदवार इकडे उभारलेले?
वातावरण ठीक आहे, ज्ञानराज चौगुले आणि स्वामी.
स्वामीचं काय नाव आहे?
अं,
प्रवीण स्वामी, बरोबर आहे, तिथं प्रवीण स्वामी लिहिलेलं आहे.
स्वामी प्रवीण स्वामी.
मी पण प्रवीण स्वामीच म्हणलो. मग आता हवा कोणाची?
हवा तर जनतेवर कौल आहे.
बरं,
जनता जे ज्याला निवडून देईल त्याच्यावर सगळं मुलाखत ठरणार.
काय वाटतं बरं एकंदरीत सगळं आता तुम्हाला हे चित्र बघितलं ना तुम्ही आता, आता परवा दिवशीच मतदान नाही.
मोदी सरकार यायला पाहिजे,
बरं, का बरं?
कारण का त्यांचा विकास चांगला आहे, त्यांचे विचार चांगले आहेत आणि तरुणांना पुढे जाण्याची संधी बी त्यांच्याकडे आहे आणि विदेशातले जे काही प्रश्न आहेत त्याच्याविषयी त्यांनी चांगला विचार करतात आणि भारताचं नाव हे राष्ट्रपातळीवर घेऊन जाण्याचे विचार त्यांचे चांगले आहेत. म्हणून युती सरकार म्हणजे बी जे पीचं मोदी सरकार यायला काय हरकत.
बघूया आपण इकडे पण काय मंडळ आहेत. काय चाललंय मामा?
कानेगाव.
बरं, कसं आहे आता निवडणूक आलेली आहे?
प्रवीण स्वामी.
बरं, काय कारण आहे?
कारण काय नाही, व्यवस्थित माणूस आहे, गरीब आहे.
बर.
हम्म काम.
होय, कसं आहे वातावरण?
माहित नाही.
हं?
लांबला मी चुक चुकुंद्रा चुकुंद्रा तुळजापूर.
कुठल्या? हा, तालुका? मग आपल्याकडे कसं आहे, राणा दादा का ते धीरज पाटील?
पाटील, धीरज पाटील.
हं? बरं, कसं काय?
वातावरण चांगलं आहे.
धीरज पाटलाला. बरं, बघा, जसा आहे तसा अनकट व्हिडिओ दाखवणार आहे मी. लोहारा गावात नेमकं लोक काय म्हणतात,
अ, अ, मी दररोज लावतो भंडारा, धनगर समाजाचा आहे.
काय होतं कार्यक्रम? हा, बर. बर, कसं आहे मग आता?
वातावरण का वातावरण इकडं ज्ञानराज चौगुले साहेबाचं एकदम चांगलं आहे.
बर, काय?
महायुतीचं सरकार येणार आणि ज्ञानराज चौगुले साहेबाचं चांगलं काम आहे अडीच वर्षामध्ये, त्याच्यामुळं महायुतीचं सरकार व्यवस्थित अ, स्थापन पण होणार.
होय, बर, होय, वाचला का पेपर?
हा.
हा पेपर वाचला की.
काय काय आहे ते?
हे काय काँग्रेस नको म्हणते म्हणून काँग्रेस नको.
काय बर?
काँग्रेसने काय केले आतापर्यंत सत्तर वर्षात? काहीच केलं नाही ना. आता हे चौगुल्यानं भरपूर काम केले, निधी भरपूर आणले, बावीसशे कोटी निधी आणले. धानोरीसारख्या गावामध्ये जवळजवळ दोन दोन कोटीचे काम आहेत मोठे मोठे.
आवाज चालू आहे का आपला?
दोन कोटीचा रोड आणला, सिमेंट रोड.
मोबाईल मध्ये बघा.
ज्ञानराज चौगुले म्हणजे काय विचारायला सोयच नाही, भरपूर निधी आणलाय, कामाचा माणूस आहे ते. आता हे आहे, हे दुसऱ्या उमेदवाराला निवडून देऊन उपयोग काय?
नवीन चेहरा पाहिजे म्हणाले लोक.
नवीन चेहरा पण त्याला ते पाच वर्ष त्याला कळायलाच हे होतं ना आमदारकी काय ते, अनुभव नाही काय नाही.
मग हा.
भरपूर काम केले चौगुलेने. हम्म.
बघूया क्या चल रहा है, क्या भाव है? महंगाई बढ़ गई क्या कम हो गई?
बढ़ गई.
बढ़ गई, क्या करना पड़ेगा?
क्या करना पड़ेगा? सभी रेट कम होना पड़ेगा, महंगाई. हम्म.
क्या गए, गए साल क्या भाव था ये?
वैसा दस रुपये पाव किलो था, ये सर चालीस रुपये पाव किलो है. महंगाई है ना अभी.
फिर फिर आप चुनाव है बीस तारीख को, वोट है, वोट करना पड़ता है.
करना पड़ेगा.
किसको भी करने का, लेकिन वो अपना हक है वो.
हम्म करना जरूरी है वोट, मतदान हर एक को करना चाहिए.
बरोबर है, बराबर है.
हम्म.
फिर आप कैसा है बात, इधर हवा किसकी है?
मशाल.
अच्छा, क्यों, क्या बात है, किस बात की वजह से?
किस बात की वजह से बोल तो पहले तो महंगाई है, चौगुले साहब थे पहले, अब मशाल को कर को देखेंगे, अब उन कुछ होगा क्या नहीं, अब डेवलप.
बघा, इथं उमरगा शहरामध्ये नेमकं, ए जरा बंद करायला लाव ना ते, ए त्याचा आवाज बंद करायला लावा, त्या स्पीकरचा चालू राहू दे कॅमेरा, आवाज बंद करायला लावा आवाज. अ भैया, काय चाललंय?
ए, इकडे रागा काय म्हणा, ए, अरे थांबा ना, अरे अरे थांबा की, कसं पळते लोक बघा ना तेव्हा. ए अरे इकडे या ना, अरे इकडे या, इकडे या म्हणलं तर थांब, ते कसं कसं जातंय बघू आपण, त्याला धरूच आपण. काय अरे पळायला काय झालं एवढं? कसं आहे वातावरण आता? वातावरण कसं आहे आता?
चांगला.
काय मग एवढं पळायला काय झालं आता? काय मी माग कसं आहे, कुणाचं आहे वातावरण?
चौगुले साहेबाचा.
मग एवढं पळायला काय झालं तिकडं? भिवून पळायला आलो का बरं?
हा.
काय केलं चौगुले साहेब?
का कामाचा विकास केलते, काम चांगले केलते, सभागृह.
काय काय केलंय?
हा, सभागृह बांधले.
बर, मग
हा. चौगुले साहेबालाच निवडून द्यायचे.
निवडून द्यायचंय. पण वीस तारीख आहे, माहिती आहे का मतदानाची?
माहिती आहे, वीस तारीख.
आम्ही प्रचार करायला नाही, जनजागृती व्हावी म्हणून विषय दाखवला नाही.
हा हा.
बरोबर आहे. बरं, काय चाललंय मग? दुकान आपलं आहे काय?
दुकान वर आहे.
बरं, कशा दुकान आहे तुमचं?
Photo studio.
Photo काढला का नाही मग?
काढले.
कुणाच काढायचा आता फोटो?
नेत्याचे.
पुण्या का बरं?
चौगुले साहेब. विकास काम भरपूर आहे.
काय केलं विकास त्यांनी?
रोड काम, नळ नळ कनेक्शन, पुन्हा लाईटीचे काम, पुन्हा नगरपंचायत, नाना नानी पार्क. विकासाला महत्व आहे.
लोहाऱ्यामध्ये केलं एवढं?
हो.
लोक मध्ये किंवा पंधरा वर्ष झालं बदल करायचा आहे असं काहीतरी चालू आहे.
पंधरा वर्षात काय करायचं? पंधरा वर्षात ज्याची सत्ता आहे त्याच्यासोबत राहिलेलं परवडतं ना. सत्ता ब- सत्ता महत्वाची आहे सध्याच्या घडीला. विकास काम झालेला आहे, विकास काम मुद्द्यावर आम्ही निवडून देणार.
अच्छा. ओ चाचा, क्या चल रहा है? चाचा क्या चल रहा है? ठीक है. और बघूया इकडं दुकानदार बोलतात का बघू, बाहेर येतात तिथं दुकानदार. आइए, क्या नाम है आपका? तौफीक भाई, अभी चुनाव है बीस तारीख को, पता है? कैसा है इधर हवा कैसी, किसकी हवा है इधर, बोल सकते हैं?
दोनों की बराबरी है.
कैसे क्या? आप दुकानदार है इसके लिए बोल रहे हैं. हा बरोबर आहे ना? <laughs> बघूया नेमकं इकडं आता रॅली थोड्याच वेळामध्ये इथं रॅली निघणार आहे. मी तुम्हाला त्या रॅलीचा पण व्हिडिओ दाखवणार आहे. पण आता काही एकदा आणखीन पण बघूया, काही लोक बोलतात का इकडे, काही लोक आहेत, बघूया काय म्हणतात, बघू लोक नेमकं. हो, काय चाललंय, काय चाललंय?
का नाही, नमस्कार.
बोला.
का नाही, माननीय जे आमदार आहेत आपले चौगुले सर, सातत्याने तीन टर्म केलेले आहेत. काहीतरी त्यांची आस्था आहे म्हणून जनता त्यांना निवडून देते, त्याच्याबद्दल का दुमत नाही.
ए, चला बंद करा, ए.
आणि येणाऱ्या ह्याच्यामध्ये सगळ्या पूर्ण दोन्ही तालुक्याचा, खेडेगावांच्या सगळ्या जनतेचा पूर्ण त्यांनाच प- स्फूर्तीदायक स- स्थान आहे आणि तेच निवडून येणार आहेत.
बरं, काय?
जवळजवळ एक पन्नास हजाराच्या पुढूनच येणार आहे त्याने, ही मी शाश्वती देऊ शकतो.
होय, काय?
हा. माननीय श्री ज्ञानराज चौगुले साहेब यांनी लोहारा व उमरगा तालुक्याचा सर्वांगीण विकास केलेला आहे.
हम्म.
अं, प्रत्येक गावातील खेडेपाडे, वाडी, वस्ती, तांडे सगळ्या लोकांना भरपूर निधी देऊन अ, विकास काम महाराष्ट्रालाच अ, दाखवून दिलेलं आहे.
अजून? मग
चौगुले साहेब येणार निवडून.
होय होय सर, आता निवडणूक आहे, वीस वीस तारखेला मतदान आहे,
हा.
हा,
कसं आहे वातावरण?
वातावरण ज्यानं काम केलं त्याच्या बाजूने.
बरं, कुणी केलं काम सगळे?
ज्ञानराज चौगुले साहेब.
तुम्ही त्यांच्या पार्टी दिसायला लागला उभं.
पार्टीचा काय संबंध आहे? काम करणाऱ्या माणसाच्या मागे राहणार तर कुणाच्या मागे राहणार?
होय, पक्षाच्या गेलो उभं.
का पक्षाचा संबंध आहे?
आतापर्यंत सांगतो
अहो, लोहाऱ्याच्या इतिहासात आतापर्यंत पाणी मागणीचं कोणच आणलं नव्हतं.
एका पार्टीचा
फक्त ज्ञानराज चौगुलेनं अं, मुळं लोहारा शहरासाठी मागणीचं फिल्टरचं पाणी सगळ्या शहराला प्यायला मिळणार आहे. आणि सगळ्यात मोठा प्रश्न होता ती धरण उशाची आणि कोरड घशाची, हे आतापर्यंतचा इतिहास होता लोहाऱ्याचा. पण त्या अं, राज्याचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांच्यामुळं लोहारा शहराला ज्ञानराज चौगुलेमुळं पाणी पिण्याचं मिळणार आहे. सध्या काम चालू आहे आणि हे काम सध्या चालू आहे आणि पंधरा ते सोळा महिन्यात ते काम पूर्ण होईल.
काय करता तुम्ही?
कोण? मी समाजकारण करतो, लोकांची सेवा.
पक्षाचे कार्यकर्ते तर पदाधिकारी आहेत का?
पदाधिकाऱ्याचा काय संबंध आहे त्याला?
नाही ना?
काम कोणाचं काम असेल ते काम करायचं,
होय,
आणि त्याने समाज मंदिर जे एवढे जे आहे साहेब ह्याच लाहोऱ्यामध्ये
जनसेवेचाच ही आपला सेवा.
अलीकडे एकदा माग.
चाळीस लाखाचा निधी ज्ञानराज चौगुले साहेबांनी मंजूर केला.
हम्म.
हे सातत्याने या ठिकाणी तुम्ही पाहू पाहू शकता. त्याच्यात काय दुसरा बा आम्ही कोण्या त्यांची बाजू पक्ष म्हणून उचलणार नाही. त्यांचे जे कर्तव्य आहे ते पार पडलेले आहेत त्यांनी अगदी. आणि कोणाशी ते आज खेडेगावातही गेलेले आहेत बरे. आज ही परगा ही काल
हे काही लोक म्हणतात चौगुले साहेबाचे कार्यकर्ते बरोबर नाहीत.
हे असं कसं आहे, विरोधक काही नाव ठेवू शकतात का? कार्यकर्ते बरोबर त्यांनी काय कोणाला चोरी केली का? काहीच नाही.
साहेब भारी आहे म्हणतात, साहेब लय भारी, असा कॅमेरा पुढे बोलत नाहीत, पण असं बोलताना म्हणजे साहेब लय भारी आहे हो, पण कार्यकर्ते जरा हे आहेत असं म्हणतात.
सांगतो कसा, हा एक चमचे असतात, चमच्याचं काम तीच राहते चमचे.
काय बरं त्याचं?
पण काल साहेबाचं कार्य हे सर्वांना खेडेगावात व्हिजिट देऊन ह्या काहीतरी परगा काल परवा इथंच मी गेलेलो आहे त्यांच्यासोबत, त्यांनी निधी दिलेला आहे त्या पर्याला. तिथले जे देवळं आहेत, जेवढे काय समाज मंदिर आहेत त्याला पूर्णतः त्यांनी टोटल पहिला आमदार आहे एवढा निधी कुणीच दिलेला नाही. आणि आणि ते कुण्या जातीसाठी केलेलं नाही. सग सर्व तिथले धनगराचे आले, त्यांच्या ज्या काय स्कीम आहेत, जे मातंग समाज गेला, जयभीम समाज गेला, महार समाज, प्रत्येकाला वडर समाज त्यांनी देऊन टाकलेला आहे साहेब. ही सातत्य आहे त्या पाठीमागे.
असं एक बी अं, शहरात समाज नाही की त्या समाजाला अं, आमदार साहेबांनी निधी दिला नाही. इथं स्मशानभूमी, प्रत्येक समाजाचा स्मशानभूमी वेगळी, प्रत्येक स्मशानभूमीला निधी दिलाय.
होय.
इथं अत्यंत महत्वाचं
चौगुलेला मतदान म्हणजे विकासाला मतदान आहे. विकास त्यांच्याशिवाय दुसरं कोण करू शकत नाही.
हम्म.
हा, चौगुले येणार निवडून.
इथं बसवेश्वर मंदिरला एक कोटी रुपये दिले आमदार साहेबांनी. एक कोटी रुपयाचा निधी आतापर्यंत एवढा निधी कधीच आला नव्हता. बसवेश्वर महाराजाचं मंदिर अतिशय सुंदर आहे इथं. त्याच्या पुढे अं, सभागृह बांधण्यात.
हे मामा इकडे यावं, हे लय वेळ बोलते, त्यांना बो- कार्यकर्ते आहेत का किती? हा, तुमचं कसं कसं आहे सांगा.
आमचं काय भाजपला आहे.
बरं, का बरं, काय करता तुम्ही?
आम्ही शेती करत आहोत.
कुठं आहे शेत तुमचं?
काहीच आहे जवळ.
किती आहे शेत?
एक एकर आहे.
काय कारण आहे बरं?
कारण काय,
वीज बिल हे ते हा? इकडे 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 इकडे.
मत गुपित आहे, मतदान आम्ही गुपित करणार.
मतदान कोणाला बी करावं, आम्ही तुम्हाला मतदान विचारणार.
विकासाला मतदान आहे सर, विकास जे करेल त्याला मतदान आहे.
मग तेच विचारलं की आम्ही, दुसरं काय विचार?
हा नाही, कार्यकर्त्याला नका विचारू, पदाधिकाऱ्याला नका विचारू, नगराध्यक्ष हा मग त्याच्यामुळे तुम्हाला ते- आता हे बाईट मध्ये तुम्हाला नगराध्यक्ष का नगरसेवक दिसतील सगळे आतापर्यंत आतापर्यंत सगळे.
मला काय इथली कोणाची ओळख नाही इथली. कुठं आहे ही कार्यकर्ते आहे ती काही माझ्या बाईट मधली ही?
हा मग तेच म्हणतो ना, तुम्ही आम जनतेतून या ना बाईट.
मग चला की मग पुढे इकडं. हो, कसं कसं आहे सांगा की काय म्हणले ते.
मी नाही. तुम्ही नगरसेवक नगराध्यक्ष आम जनतेतून घ्या, विकासाला मतदान आहे विषय.
थांबा थांबा, चला की मग मला दाखवा ते तुमच्या मनावर घेतो काय.
मी कसं दाखवत, मला काम सोडून मी कसं दाखवत फिरेल?
अहो तुम्ही हात तर करा, असं मी येत जातो तिकडं.
हो, जनतेतून या ना, ते आठवायला थांबवा.
थांबा थांबा थांबा, या इकडे. ए थांबा, या हातवाल्याला हात करताय इकडे या. हा बोला बोला, थांबा बघूया ते काय म्हणतात की ह्यांचं काय म्हणणं आहे की आम जनतेच्या प्रतिक्रिया घ्या. बरोबर आहे मामा? तुम्ही काय पक्ष पदाधिकारी आहो का?
मा नाही, मग महाविकास आघाडी.
बर, काय कारण आहे
तेच आम्हाला स्थिर स्थिर सरकार.
सांगा, कारण काय आहे ते? बर मावशी, आता निवडणूक आहे वीस तारखेला, मग
हा. हा. मग काय नाही, चौगुलेने केले त्यांच्यावर मतदान करते.
का बरं
मग दुसरं कुणाला करा?
काय केलंय चौगुले साहेब?
काय बहीण लाडकी पैसे टाकलेत, बहीण लाडकीत पैसे टाकले ते त्यांच्यावर टाकणार.
हा हा लाडक्या बहिणीचे पैसे टाकले ते का?
हा.
होय, काय म्हणाले मावशी?
काय आता ज्याची त्याची मत.
बर, मग आता
आम्हाला नाही दिलं तर चालेल, पण विकास महाविकास आघाडी.
काय महाविकास आघाडी. बरं, काय कारण आहे?
स्थिर सरकार आहे.
सी सरकार आहे.
हम्म.
आता अपेक्षा काय शेतकऱ्याच्या?
शेतकऱ्याचे सोयाबीनला भाव,
हा, महागाईबद्दल काय वाटतं तुम्हाला?
महागाईबद्दल मी शेतकऱ्याला भाव नाही कशाचा, त्याच्यासाठी महाविकास आघाडी बरे.
हा, महाविकास आघाडी. बर, मग बाबा काय म्हणता
काय म्हणा,
आता सांगा कसं काय वातावरण आहे?
वातावरण काय मशाला आहे.
हम्म. बरं, का बरं का बरं काय कारण आहे? काय केलं मशाल?
काय कर
मशाल मशाल म्हणजे नेमकं काय, नेमकं कशासाठी काय कारण आहे?
हं? काय करू नको, बदलाचं वर्षाला पाच वर्षाला
पाच वर्षाला बदलायचं आमदार हे नका का आता?
मग तीनदा दिले कोण निवडून.
मग काय केलं नाही काम?
पाणी नाही प्यायला, पाणी मुतळा माती घराला पाणी नाही प्यायला.
मग ते मला की पाणी आणलं म्हणून मला ते लोक.
कुठे काय करता पैप आई पण पूजा करून गेले निघून तिकडेच.
हा
पंधरा वर्ष पूजा केली, करून पूजाच करू त्यांनी. हम्म.
होय, बघूया काय. हो, काय म्हणता, कसं काय वातावरण आता?
चौगुले सरला कामहीन बकळ झाले ना, कामहीन बकळ झाले.
का बरं? हा, हे मामा म्हणतात काहीच केलं नाही म्हणाले.
त्यांना जाऊन बघा म्हणावं सगळीकडे कुठं झाले काम, नाही काम.
हा हा हा
चौगुल्यासाठी आम्ही झटताव सार सारखं चौगुल्याच करावं लागत ती का तर काम बकळ झालेलं आहे तिथे, त्यांनाच करायला पाहिजे.
हा हा हम्म. होय हो, पानपट्टीवाले काय चाललंय? काय नाव आहे तुमचं?
उमेश बरारे.
बरं, कसं आहे आता निवडणूक आहे, वीस तारखेला मतदान आहे,
नाही, चांगलं आहे की.
कुणाचं वातावरण आहे चांगलं?
चौगुले साहेबाचं कामं झालेत.
का बरं? होय, ती म्हणले एक जण ते सर्वसामान्याचे घ्या आम्हाला, ते पदाधिकारी आहेत.
घ्या ना मग, सर्वसामान्याचे बी घ्या ना, सर्वसामान्याला बी विचारा कामं झाले.
तुम्ही सर्वसामान्यातच आहेत ना, पदाधिकारी नाहीत ना?
नाही, मी कुठं पद आहे का?
सांगा चौगुले साहेबांनी काय काय केलं?
रोड झालेत, रस्ते झालेत, दिवेबत्तीचे कामं झालेत, नगरपरिषदेचे बिल्डिंगचं काम चालू आहे, नव्याण्णव टक्के शहरातले कामं झालेत.
होय होय, कसं आहे वातावरण आता?
वातावरण सध्या तरी चौगुले साहेबाचं चांगलं आहे. किंवा मी कास्तीपूरचा आहे, बालाजी पाटील नाव आहे माझं.
पुणे गावचे आहेत? बरं बरं.
हा, म्हणजे कसं आहे, चौगुले साहेबांनी आपल्या इथं विकास केला आहे आणि मत हे विकासाला राहू माझे म्हणणे असं आहे की आपण म्हणजे विकासाला मतदान आपण निवडून कशासाठी देतो एक प्रतिनिधी, समजा आपण गावचा प्रतिनिधी किंवा आपण एखाद्या शहराचा प्रतिनिधी किंवा मेयर असो, आपण
नाही नाही काय नाही, बोला.
नाही नाही म्हणजे आपण कशासाठी नाही नाही नाही, विषय तो नाही हो साहेब.
नाही, प्रश्न विचारतात लोकच, काय जास्त त्याच्या मनाचा विषय आहे.
म्हणजे मला काय म्हणायचं आहे की आपण प्रतिनिधी कशासाठी निवडतो, सगळ्यात महत्वाचं कशासाठी निवडतो साहेब आपण प्रतिनिधी? आपल्या विकासासाठी. मग विकास झाला असेल तर त्या माणसाच्या मागे जायला काय हरकत आहे का? म्हणजे माझं असं वैयक्तिक मत आहे किंवा मी असं जनतेचं कुठलं कोणाचं काय बोलू शकत नाही.
बर,
आपला विकास झाला असेल तर त्या प्रतिनिधीच्या मागे जायला आपली काय हरकत आहे? बरोबर.
बघूया आता आणखीन इकडे काय पुढे जाऊ थोडं. काय म्हणता मामा, निवडणूक आहे आता वीस तारखेला मतदान करायचंय, मतदाराचा हक्क बजावायचा, कोणाला बी करायचं मतदान पण
होय की, करा. हा, मतदान करणार आहोत. हम्म.
वीस तारखेला आहे.
हो, वीस तारखेला मतदान करणार.
हा, सोडायचं नाही, आपल्याला दिलेला अधिकार आहे.
होय की, करा त्या मत.
मग कोणाची हवा आहे आता?
आमच्या मशालीची हवा आहे.
बरं, काय कारण आहे?
कारण म्हणजे यांचं बघूच लाव की काय आहे भांडणं, पण तो विकासाचं काय तर आहे का सांगा बरं.
हम्म.
विकासाचं काहीच नाही.
हम्म.
हां,
मग
मग काय हे मशालीचं बघावं. हं, चांगली माणसं आहे ती.
बर बर बर, बघूया आता लोहारा शहरामध्ये इथं नेमकं लोक काय म्हणतात, लोकांच्या मनातला का कोण आमदार आहे, नेमकं विकास झाला का नाही या भागामध्ये, काय
हं.
विकास तर काय नाही, आमदारचा विकास झालाय.
तुम्ही काय अपेक्षा?
सर्वसामान्याचं मत आहे कमीत कमी आमदार कमीत कमी चाळीस ते पन्नास हजारांनी पडणार, ही लिहून ठेवा.
बरं, काय कारण आहे बरं एवढी नाराजी कसं काय, काय म्हणजे काय कारण?
हा, विकासच नाही, विकास फक्त त्यांच्या घरचा झाला विकास.
बर, होय
हा, विकास नाहीच, फक्त टक्केवारीचा विकास.
होय,
अ, नाही, टक्केवारी टक्केवारी फुकट मिळते का काम?
काय हे काय हे असं गमजावचा विचार नका तुम्ही, सर्व सर्वसामान्य जनतेचा विचार आहे,
अहो,
बोला बोला बोला,
सर्वसामान्य जनतेचा विचार आहे. तुम्ही मी लिहून ठेवा, नाव सांगतो, चाळीस ते पन्नास हजारांनी आमदार पडणार.
तुम्ही बोला, तुम्ही बोला. होय,
पडणार.
अजिबात नाही, अजिबात नाही.
कसं काय कसं काय?
हा, काहीच केलं नाही. आम- आमच्या गावाला तर एक रुपयाचा निधी नाही.
अहो, पाणी पाण्याचा प्रश्न सांग,
ए इकडे घ्या रे कॅमेरा, अरे इकडे घे ना.
पाण्याचा प्रश्न सांगतो तुम्हाला, पंधरा वर्षांनी आमदार आहेत.
ऐका ऐका, एक एक मिनिट ऐका.
एक मिनिट एक मिनिट थांबा, मी बोलतो, तुम्ही बोला तर.
बोला बोला.
पंधरा वर्ष आमदार आहेत आणि आता पंधरा दिवसाखाली ह्यांनी उद्घाटन करतात पाणी आणतो. पंधरा वर्षात त्यांना सुचलं नाही पाणी आणायचं. पंधरा वर्षात का सुचलं नाही पाणी आणायचं?
हा
पाठपुरा
पाठपुरा अहो पाच वर्षात.
काय म्हणले मामा?
हॅलो, नगरपंचायतचं इलेक्शन होतं, मग आमदार साहेब आले, भाषण केले.
हा हा हा
भाषण करून जाताना का निरपा फावडे मी आमदार साहेबाला इथं गाडीत भेटलो.
हा हा
आमदार साहेब म्हणलो तुम्हाला तीन वेळेस आम्ही निवडून दिलो.
हा
मग त्यांनी काय म्हणले मग त्यांनी काय म्हणले
हा
तीन वेळेस निवडून दिलो आमदार साहेब तुम्हाला.
हा
मग ते मागणी झाडाचं पाणी नाही म्हणलं प्यायला आम्हाला, आम्ही वड्या वड्याचं पाणी पिऊ लागलो.
हा हा
त्या चुकलं म्हणले, ते चुकलं म्हणले भागलं.
मग आता
आता काय आता
अहो परत मतदान मागायला येणार नाही.
पाणी येणार.
पाणी मागणी धरणाचं पाणी आणल्याशिवाय लोहाऱ्या तालुक्यात मी मतदान मागायला येणार नाही.
हा
आणि मग प्रचार रॅली सभा कशाला काढताय?
हा
आलं की पाणी आहे, पाणी आलं आता चालू झालं प्रोसिजर का सगळं मंजुरी झाली, सगळं झालं, काम चालू
हा त्यांच्या त्यांच्या नळाला पाणी आता
अहो एक मिनिट, अहो एक मिनिट एक मिनिट पंधरा वर्ष यांनी काय केले?
झालं. अहो घरात बायको तांब्यावर पाणी देत नाही लवकर,
नळाचं पाणी
अहो पंधरा वर्ष पंधरा वर्ष यांनी काय केले?
मग हे आमदार दोन तालुके
पंधरा वर्ष त्यांनी पाणी आणू शकले नाहीत आणि इलेक्शनच्या समोर उद्घाटन करणार का? हा इलेक्शनच्या समोर दुसरे पाईपलाईन, अहो पाईपलाईन हे ती पाईपाचे आणून उद्घाटन केले का?
अरे प्रत्येक पाच वर्षाला उद्घाटन असते.
उद्घाटन केल्या टायमाला पाईप कुठले लांबली पाईप आणून इथं गाडी आणून उभा करून त्याचं उद्घाटन केले. काय तर असले केले.
नाही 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 नाही, हे सगळं चुकीचं आहे.
विदर्भातले पानाचं
ही विरोधक लोक काय पण असंच बोलणार आहेत.
काय काय नाही, आम्ही सर्वसामान्य विरोधक पक्षाचे देणं घेणं नाही.
हे चौगुल्याचेच होते.
हा
हे पंधरा दहा वर्ष पंधरा वर्ष चौगुल्याचेच विकास झाला, ह्यांचा बी झाला, ह्याने केले विकास.
विकासच केले चौगुले काय
आणि आता आता चौगुले साहेबांच्या का विरोधात फिरलाले आता.
काय केला विकास?
हा आता काय नाही, फक्त चौगुले साहेबच एक नंबरला चौगुले साहेब.
दहा टक्के घेतल्याशिवाय कामच मिळणार नाही. ग्रामीणचा आहे
होय.
साहेब,
हा
हा बा बोला
साहेब एक मिनिट, मी नितीन नारायणकर, लिहून ठेवा तुम्ही, चाळीस ते पन्नास हजारांनी शीडनं आमदार ज्ञानराज चौगुले पडणार ही
हे पन्नास हजाराच्या लीडनं पडणार.
अहो विकास काम विकास एवढा केले,
लिहून ठेवा आणि परत मुलाखत घ्यायला या माझी. जास्त बोलण्यात काय अर्थ नाही.
बोला बोला तुम्ही बोला.
जनता जनता
सर्वसामान्य लोकांचा विकास झालाय, सर्वसामान्य लोकांचा विकास झालाय. हे आता पुढारी फिडारी सगळे गेले मागचे, सामान्य जनतेचा विकास झालेला आहे म्हणून चौगुलेला विकास.
हा हा असं बोला ना तुम्ही.
आमदार दिलेले शब्द पाळा तुम्ही.
अहो मला काय पाच वर्षाला सरपंच बदलतात लोक निवडून नाही दिल्यावर, आणि पंधरा वर्ष ह्यांनाच निवडून द्यायचं का? पाच वर्षाला बदलतात का नाही? प्रत्येक गावात जावा तुम्ही पाच वर्षाला बदलतात, मग पंधरा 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 वर्ष.
कार्यकाळ आहे, कार्य नंबर एक आहे चौगुले साहेबाचं, एक नंबर कार्य चौगुले साहेबाचं आहे. उमरगा आणि लोहारा तालुक्यातल्या सर्वसामान्य जनतेला जनतेचं काम करणारा एकमेव नेता आहे.
तालुक्यामध्ये तालुक्यामध्ये बाहेरगावची बाई आली तर जागा नाही.
हे ओमराजे काय म्हणताय, टिपणी दिलो झाटा दिलो ते नाही. हे चौगुले साहेब कधीच सांगणार नाही हे काम केलं आणि ते काम केलं. जनतेपुढे काम आलं तर मोठंच काम जनतेला सांगणार, मी हे काम केलो ती काम केलो, हे टिपणी दिलो, पंक्चर काढलो, टाकडी गेलो, ती काम सांगत नाही चौगुले साहेब. ती शिवसेनेला ते पटत बी नाही तसलं काम.
काय म्हणाले?
हा
बरोबर आहे, आमदार पडणार हो, जाऊ दे, जास्त बोलण्यात सर्वसामान्य सर्वसामान्य लोकांना विचारा तुम्ही, कुणाला विचार नका.
आमदार एकशे एक पट. मी सांगतो तुम्हाला, आमदार तिप्पट लीड नाही येणार, तिप्पट तिप्पट तिप्पट.
इकडे या.
आता जे तीन टर्म झाले का, आता चौथ्या टर्मला तिप्पट लीड नाही येणार आमदार चौगुले साहेब.
होय, काय म्हणाले ते?
हा, खरं आहे, एक टक्का खरं आहे.
बोला पाटील, पाटील बोला, पाटील बोला.
बोला, काय म्हणाले?
विकासाला मत हो, विकास आहे तर विकासाला मत करायचं. उगाच तोंडा बघून सर्वसामान्य तसं नसतं, सर्वसामान्य जाऊ आम्ही का कुठले पुढारी बिडारी आहो?
ते काय म्हणाले? तर सर्वसामान्य लोकांच्या मुलाखती घेण्या गेलो म्हणते. ए कार्यकर्ते हो का तुम्ही?
पिढारी आहो कुठले? आम्हाला लावायला गद्दाराला मत नाही की ह्यांच्या उद्घाटन आहे ते म्हणून त्यांनी मतदान टाकते त्यांना.
ए तुम्ही कार्यकर्ते हो का? बरं, काय
ए, उद्घाटनाचं प्रत्येकाचं
आहे हा गद्दाराला मत
हा.
उद्घाटन केलं.
विकास पाहिजे.
लिंगायत समाजाला चाळीस चाळीस लाख रुपये स्मशानभूमीला दिले.
इथं जावा, नानांनी पार्क केलं, एवढे कामं आलेले आहेत की कमीत कमी शंभर ते दोनशे कोटी आलेत.
शंभर हा एक एक कोट रुपये बसवेश्वर मंदिराला दिले चौगुले
अजून किती पाहिजे? आणि हा साठी आहे
अहो जरा खाली आता काय किती वेळ तुम्ही
साहेबांना.
असं नाही.
अहो ज्याचं खावं ज्याचं
गाडीवर
मग
खावं त्याचं गाव का नाही? हे
लावा, लावा.
आणि आम्हाला परत फेड करायची आहे.
खायचं एकाच आणि गायचं एकाच, कोण ठेवलंय?
अ, जाऊ नका, इकडे या, इकडे या.
हा, त्या प्रवीण शिंदे प्रवीण स्वामीला माहित बी नव्हतं तालुक्याला कोण आहे प्रवीण स्वामी.
थांबा हो. ए इकडे या जरा, गोंधळ इकडे येऊ द्या. इकडे या, इकडे या, इकडे. काय म्हणाले ते? ए, इकडे या.
काय बी नाही, ह्यानी
हा, पंधरा वर्ष झालं चौगुले करला
ए इकडे या, इकडे.
हे नगरसेवक चालू गद्दार गटाचे नगरसेवकाचे कार्यकर्ते आहेत.
विकास. एकट्याला कोण खावला हो त्या कैलास शिंदेला आणि त्या ओम ओमराजेला? ते टिपणी दिलो, पंक्चर काढलो आणि इष्टीत बसविलो. हा, इष्टीत बसवायला तुला खासदार केलंय का? हा,
बोला.
मग तीन लाख तीस हजाराची का लीड मिळाली?
आमदार आमदारचं काम आमदारनं करायला पाहिजे.
तीन लाख तीस हजाराची ओमदादाला का लीड मिळाली?
आमदारचं काम आमदारनं, खासदारचं काम खासदारनं करायला पाहिजे.
पंक्चर काढलं म्हणूनच मिळाली मला.
हम्म.
खासदारनं
ए मामा काय म्हणाले?
मला तेवढं फोन आले तेवढं मतदान
पाच रुपयाचा निधी आणला नाही या जिल्ह्यात, धाराशिव जिल्ह्यात.
हा काय म्हणलं?
चौगुले साहेबांनी निवडून आणणार.
हा, धाराशिव
हा,
कसं काय?
जिल्ह्यात पाच रुपये निधी आणला नाही या चौ.
खेडे तांडे वस्ती समजे रोडा
हा,
तुम्ही कार्यकर्ते तर नाव घे.
आम्ही काय सध्या कार्यकर्ता आहो.
वारकरी संप्रदाय,
हा
हा,
वारकरी संप्रदाय,
मग
चौगुले साहेबाला मत देणार.
हा.
वारकरी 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 आहे ती वारकरी.
साहेब एक मिनिट थांबा. तांडा वस्त्या खेडे पाडे बघा, जिथे निधी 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 कुठं निधी नाही सांगा.
हो इकडे या की. सगळं नीट करायचं सगळं.
आमदार साहेबाचे आमदार साहेबाची निधी कुठे नाही सांगावा, दाखवा.
हो का, हे आम्ही आम्ही
दहा टक्के घेतल्याशिवाय नाही, दहा टक्के घेतल्याशिवाय नाही.
हा, मग कशाची काय
हा, आम्हाला माहित आहे की आम्ही
बसा हो, कशा बोलला तुम्ही?
हा
हा,
काम करतो का?
काय बरं
हो का, ही हे बोलायचे भात आणि बोलायची कडी आहे यांची.
साहेबांची निधी कुठे नाही म्हणून सांगा.
हा, दहा टक्के पाच टक्के आरोप ठेवायला नंबर एक आहे ती.
दहा टक्के घेतल्याशिवाय नाही.
कसं करायचं आता?
पडणार हो, सर्वसामान्याचं मत घ्या तुम्ही. हे हे चौकात चौकातलं मत घेऊ नका तुम्ही.
अहो नुसतंच पडणार, कसं पडणार? काम केलंय आणि पडतंय कसं?
नाही, मी चौकातच
मला काय म्हणायचं,
अहो अहो तुम्ही
बोलतो कधी बी. माझ्या बातम्या बघा,
नाही नाही नाही, सर्वसामान्याचं मत घ्या.
तुम्ही पंक्चर काढून निवडून येतो खासदार.
माझे कार्यक्रम चौकातच असतात.
हे गद्दार गटाची पुढारी आहेत.
ऐका का
नाही मला माहिती नाही कोण आहेत तुम्ही बघा.
हा, नाही नाही सांगला तुम्हाला.
नाही तर तुमच्या नजरेत कोण कसं आहे तुम्ही बघा, मी माझ्या नजरेत सगळे सारखे आहेत.
मी खेडेगावचा खेडेगावचा सरपंच आहे.
हा आता हे
अं, मला उद्धव उद्धव बाळासाहेब
हा हा
काय ह्यांचं वाजवायचं का आता?
ठाकरे कधी सरपंच आहे ते?
सरपंच हो, माझे सरपंच आहे तिने.
होय की मग
हा, माझे सरपंच आहे तिने.
मला निधी भेटला नाही ना.
कुण्या
सरपंच होते सांगा साल, कुण्या साली सरपंच होते?
हं.
एकोणीसशे सोळा ते एकोणीसशे
काय बोलला सरपंच नव्हतो काय नव्हतो साहेब.
हं.
पाठीमागच्या काळात तिथं उद्धव ठाकरे आले होते, त्यावेळेस खासदार हा का म्हणतोय दगडापेक्षा ईट मऊ, इटापेक्षा पीठ मऊ म्हणला. ह्या खासदारला आता ह्या खासदारने असं बोललंय, त्या खासदारला पुढच्या टर्मला आम्ही त्याची जागा दाखवून देऊ आणि ह्या चौगुले साहेबाला शंभर टक्के निवडून आणू.
आमच्या दलित समाजाला असं बोलतो का खासदार? खासदारची एवढी हिंमत झाली का दलित समाजाला ईट दगड माती म्हणणारा, पीठ म्हणणारा, ह्या खासदारला पुढच्या टर्म मध्ये दाखवून देऊ आम्ही. हा, आणि चौगुले साहेबाला शंभर टक्के आता निवडून देऊ.
नाही बघू
हम्म, काय
हा, ही जे कोण बोलतो बाकीचे बाकी त्याचा उपयोग नाही.
निकालानंतर तेवीस तारखेला बघू आपण साहेब.
आमच्या समाजाला काय समजतो त्यानं?
इकडे एक जरा बाजूला.
तेवीस
हा, आमचा खासदार दगड माती ईट झाला का?
मग कसं आहे आता?
तेवीस
आता पीठ मऊ म्हणतो का?
हे काय म्हणाले?
तारखेला बघू आपण निकाल.
हा बोला, ह्याच्यावर उत्तर द्या या प्रश्न.
ते भाजप आता ते पदाधिकारी कार्य कार्यकर्ते आहेत.
या भाजपचा संबंध नाही. उद्धव ठाकरेने समोर खासदार साहेबांना असं बोलला,
अहो सोडा हो पदाधिकारी, तुम्ही मगापासून म्हणाला आता कुणाची काही सांगा की बघ घेतो. चला
पदाधिकारी सर्व
खासदार साहेबांचा प्रश्नच नाही.
माईक कुणाच्या हातात द्यायचं सांगा
घ्या घ्या, हो द्यायच्या
हा
जरा.
हा, बोल रे.
ए बोल रे.
बोला, त्याला येत असलं तर कसं बोलायचं नाही, तुम्ही जी
हा, बोला कुणा कुणाकडे या ना इकडे.
बोला की द्या त्याला.
बोलायचं ते बोलायचं ना.
कुणाला
काय
खासदार साहेब असं बोलाव का?
कुणाला द्यायचं आहे? अहो तुम्हीच द्या ना.
नाही नाही नाही, आता आमचं झालं.
हा, तुम्ही स्वतः द्या.
अहो इकडे या. अहो सर्वसामान्य माणसाची बाईट घेऊ आपण. होय
खासदार साहेबांनी असं बोलावं का त्या सभेमध्ये?
साहेब,
हा, बोला.
हा,
बीजेपीच्या काळात,
कुणाकडे द्यायचं सांगा बाई.
कुणाकडे बी द्या
केंद्र
हे कोणाकडे
सर्वसामान्य.
सरकारच्या काळात का पडला?
बोला बोला. कसं आहे मामा सांगा, काय म्हणता
पडलं म्हणजे
तुम्ही सांगा.
बोला. हा कोणाला बोलायचं?
चौगुले बोला बोला.
हो दाखवा की, अहो, कोण बोलणार ते तर सांगा.
अरे बोल की.
हा बोला.
साहेब, दुसरीकडे घ्या साहेब, दुसरीकडे घ्या, दुसरीकडे
नाही, नाही, भांडण होत नाही, भांडणवाला काही इथं वैचारिक विषय. बोला बोला. हा
हा.
नाही.
बघा लोहारा शहरामध्ये नेमकं लोक काय म्हणाले, लोकांच्या मनात काय? येणाऱ्या वीस तारखेला मतदान आहे, मतदारामध्ये जनजागृती व्हावी म्हणून मी तुम्हाला हा विषय दाखवलाय. उमरगा लोहारा विधानसभा मतदारसंघात आता मी लोहारा गावात आहे आणि या लोहारा गावाच्या लोकांच्या मनात नेमकं काय, मी तुम्हाला अनकट ग्राउंडचा रिपोर्ट दाखवलेला. आम्ही कुठला व्हिडिओ काटछाट करणार नाही, जसा आहे तसा व्हिडिओ. कसा वाटला विषय नक्की कळवा. वेगळे विषय वेगळे चर्चा असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही थेट संपर्क करू शकता. आमचं उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं एक नंबर चॅनल आहे. आमच्या चॅनलचे व्ह्युअर्स तीन कोटी दहा लाख व्ह्युअर्स आहेत. आत्ता सबस्क्राईब करा. आम्ही कोणाचा प्रचार प्रसार करत नाहीत, जसा आहे तसा व्हिडिओ बघितला कसा वाटला नक्की कळवा. वेगळे विषय वेगळे चर्चा असतील तर माझा नंबर दिलेला आहे खाली, त्या नंबरवर तुम्ही थेट कळवू शकता. आणि हा हवा कोणाची जरी असली तरी चर्चा मात्र आमच्या बातमीची राहणार आहे. मी हुकमत मुलानी, लोहारा, जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव.